36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महायुतीच्या सरकारनं आतापर्यंत राबवलेल्या विविध योजना आहेत. शेतकरी असो, लाडकी बहीण योजना, विद्यार्थ्यांसाठी योजना असो, याच धर्तीवर पुढेही योजना राबवण्याचा मानस महायुतीचा आहे. पूर्वी घरात दोन मुले जन्माला आली तर मुलाला शिकवायचं आणि वडील म्हणायचे मुलीला शेवटी लग्न करून आपल्या घरीच जायचं आहे. परंतु मुलींनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा मामा मंत्रालयात बसलाय, तुमच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च तुमचा देवेंद्र मामा करेल. जसे 250 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरपर्यंतचे पैसे पडलेत, तसेच विरोधकांची तोंडे पडली. आम्ही सख्खे भाऊ आहोत. निवडणुकीच्या तोंडावर मार्केटमध्ये सावत्र भाऊ महाराष्ट्रभर फिरत आहेत. 1500 ऐवजी महायुतीची सरकार आल्यावर 2100 रुपये तुमच्या खात्यात पडतील, असाही वादा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना केलाय. पुढे बोलताना मोदींच्या मार्गदर्शनामध्ये आपलं सरकार परिवर्तन करत आहे. येत्या 5 वर्षात शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही. 24 तास शेतकऱ्यांना वीज मिळेल. तर सत्तेमध्ये आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, 100% रक्कम भरून मागेल त्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा वीज पंप देऊ. देशातील सगळ्यात मोठा आणि पहिला नदीजोड प्रकल्प, यामध्ये नळगंगा, पैनगंगा, वैनगंगा नद्यांचा समावेश असून या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भातील काही जिल्ह्यातील 10 लाख एकर शेती सिंचनाखाली येणार आहे. यासाठी 88,000 कोटी रुपये प्रस्तावित आहे. खऱ्या अर्थानं आम्ही मोठे स्वप्ने पाहतो. छोटी मोठे स्वप्न पाहणारे आम्ही नाही. नाव न घेता अशी कोपरखडी देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला मारली आहे. या मतदारसंघातील 100 कोटींची कामं पूर्ण करण्याची मी ग्वाही देतो, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हरीश पिंपळे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर येथे जाहीर सभेमध्ये बोलताना दिली आहे. या जाहीर सभेला भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, मध्य प्रदेशचे क्रीडामंत्री विश्वास सारंग, खासदार अनुप धोत्रे, गोपीकिशन बाजोरिया, वसंत खंडेलवाल आणि उमेदवार हरीश पिंपळे व्यासपीठावरून उपस्थित होते. सभेपूर्वी सर्व मान्यवरांनी महापुरुषांसह भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून सभेची सुरुवात करण्यात आली.
लोकप्रिय आमदार चित्राताई वाघ, गोपी किशनजी बाजोरिया, वसंत भाऊ खंडेलवाल, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि ते या निवडणुकीमध्ये चौकार मारणार आहेत, चौकार. ते आपले सगळ्यांचे हरिभाऊ हरीश पिंपळेजी, मंचावर उपस्थित सुहासिनीताई धोत्रे, किशोर वळसे पाटील, वैशालीताई निकम, परिमलजी कांबळे, रितेशजी सबासकर, मधुकर पवार, रायसिंग राठोड, राजेश कांबळे, वंदनाताई झलके, हिरासिंग राठोड, जगदीश मारोटकर, रश्मिताई जाधव, दिलीप दानवे पाटील, वसंतराव जाधव, संदीपजी आखाडे, संजयजी चौधरी, रावसाहेब कांबे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव चुकलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तथापि मी त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या, खरं म्हणजे हा हरिभाऊ जो आहे हा मूर्तिजापूरची बुलंद आवाज आहे. आमच्या हरिभाऊला हा माईक जो लागला तो माझ्याकरता लागला, हरिभाऊला माईकची गरजच नाही आहे, हा बिना माईकचाच तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि आम्ही तर जेव्हा विरोधी पक्षामध्ये होतो त्यावेळी संघर्ष करत असताना अनेक वेळा विधानसभा बंद पाडायचो तर 5-5 तास नारे द्यावे लागायचे, 5 तास एकटा हरिभाऊच नारा द्यायचा आणि त्याच्या पाठीमागे आम्ही नारे द्यायचो.
बंद कर दे, वहाँ से एरोप्लेन पे डाल दे. कट गया वीडियो. एरोप्लेन पे डाल दे मोबाइल. गया. हाँ, एरोप्लेन पे
त्यामुळे मूर्तिजापूरची बुलंद तोफ 32 मूर्तिजापूर मतदार क्षेत्रात ज्या पठ्ठ्याने 3250 कोटी रुपये आणले तो आमचा हरिभाऊ. आणि आता चौथ्यांदा निवडणुकीला उभा आहे आणि 4 नंबरचीच बटन दाबायची आहे, कमळ 4 नंबरवरच आहे. हा पठ्ठ्या इतका गजानन महाराजांकडे जातो, ते सगळं सेटिंगच आहे याचं, मस्त जमवतो. आज खरं म्हणजे
सगळ्या समोर आहे इकडे शूटिंग येऊ राहिला आता फोन नको डबल. अरे भाई, एरोप्लेन पे डाल दे.
अनेक कामं हरिभाऊनी या भागामध्ये केले. उमा बॅरेज मध्यम प्रकल्प असेल, त्याची 707 कोटीची फेरमान्यता असेल, किंवा या ठिकाणी पुनर्वसनाची कामं असतील, माती धरण बॅरेजची कामं असतील, जवळपास 18,000 एकराला पाणी बंद नलिकेतून देणारं आणि या क्षेत्राला एक प्रकारे पूर्णपणे परिवर्तित करणारं अशा प्रकारचं हे काम आज हरिभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. हरिभाऊ इतका हुशार माणूस आहे, हा गडकरी साहेबांकडे जातो, त्या ठिकाणून नॅशनल हायवेचं काम घेऊन येतो, मग करू मूर्तिजापूर वणी राष्ट्रीय महामार्ग असेल, कारंजा खेडा मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्ग असेल, मग आमच्याकडे येतो, भाऊ कामच झाले नाही, मग आमच्याकडनं 4 कामं करून घेतो, मग मुख्यमंत्र्याकडे जातो, तिथनं 2 कामं करून घेतो, मग गिरीश भाऊंकडे जातो, ग्रामविकासचे कामं करून घेतो, मग PWDचे मिनिस्टरकडे जातो, तिकडनं काम करून घेतो. आता हॅममधनं 206 कोटी रुपये, बजेटमधलं 115 कोटी रुपये. माझा जो यादीचा आहे, यांनी काही लपवलं असेल तर माझ्याकडे आहे, मी देईन सगळी यादी. इतकी कामं या ठिकाणी हरिभाऊनी करून घेतली. आणि मी सहज म्हटलं, आता हरिभाऊ तुमच्याकडे यायचं आहे, म्हणजे भाऊ यायचं एक यादी देतो, जरा तिची घोषणा करून टाका. पण काळजी करू नका, जी 100 कोटी रुपयाची कामं हरिभाऊ तुमची थांबली आहे, डिसेंबर महिना पाहणार नाही, नोव्हेंबर संपायच्या आत ही सगळी कामं या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आज या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. आज आपण पाहू शकतो समाजातले विविध घटक आहेत. मग त्या ठिकाणी आमचा बंजारा समाज असेल, बंजारा समाजाची जी काशी आहे पोहरादेवी, 500 कोटी रुपयाचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 75 वर्षाच्या इतिहासामध्ये बंजारा समाजाच्या काशीमध्ये पहिल्यांदा कुठले प्रधानमंत्री आले असतील तर आपले नरेंद्र मोदीजी आले आणि मोदीजींनी त्या ठिकाणी येऊन आईचं दर्शन घेतलं, सेवालाल महाराजांचं दर्शन घेतलं. आज ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, भटके विमुक्त असतील, वेगवेगळ्या समाजाची मोठ बांधत त्यांच्याकरता विविध महामंडळ तयार करत, वेगवेगळ्या स्कीम तयार करत, हॉस्टेल्सची निर्मिती करत, मुलांच्या शिक्षणाची निर्मिती करत, मुलांच्या हाताला काम मिळेल याकरता योजना आणत या महाराष्ट्राचा सातत्याने आपण विकास केला. आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपलं सरकार हे सातत्याने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं. मग 1 रुपयात पीक विम्याचा विषय असेल, 8,000 कोटी रुपयाचा पीक विमा आपण दिला, शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरला. माननीय मोदीजींनी किसान सन्मानमध्ये 6,000 रुपये दिले, आपणही 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतोय. आणि आता हरिभाऊ पुन्हा निवडून आला की 12,000 नाही, 15,000 रुपये आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. यासोबत आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. आपण भावांतराची योजना आणली, 5-5 हजार रुपयाचं त्या ठिकाणी आपण अनुदान दिलं, शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये दिलं. आता तर आपण निर्णयच केला आहे, पुढच्या काळामध्ये जेव्हाही कापूस आणि सोया थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकेल, शेतकऱ्याला नुकसानीत आपण जाऊ देणार नाही. आपल्याला कल्पना आहे, आपण निर्णय केला की शेतकऱ्यांना या ठिकाणी दिवसा वीज मिळाली पाहिजे. आमचे शेतकरी सातत्याने आम्हाला सांगतात, साहेब रात्री शेतीमध्ये साप आहे, विंचू आहे, जनावर आहे, आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या. आपण महाराष्ट्रामध्ये, मी ऊर्जा मंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. 14,000 मेगावॅटचे सौर कृषी वाहिनीचे प्रोजेक्ट त्याच्यात तयार केले. 18 महिन्यांनी हे सगळे प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा 12 तास वीज मिळेल. आणि रात्री 12 तास पाहिजे असेल तर ती पण मिळेल, ज्याला 24 तास पाहिजे त्याला ती पण मिळेल. आणि हे सगळं करत असताना आपण काय निर्णय केला? आपण निर्णय केला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही. तुम्हाला आलं ना 0 0 0चं बिल. आणि काळजी करू नका, पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. सोबत मागे त्याला सौर कृषी पंपाची योजना देखील आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही 10% भरले की 90% आम्ही देणार, तुम्हाला त्या ठिकाणी सौर कृषी पंप देणार. 25 वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारचा कृषी पंप आम्ही तुम्हाला देतो. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. समाजातल्या सगळ्या घटकांचा आपण विचार केला. या ठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशाताई असतील, आमचे ग्रामरोजगार सेवक असतील, आमचे त्या ठिकाणी पोलीस पाटील असतील, आमचे कोतवाल असतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात त्यांच्या मानधनात वाढ केली. आणि त्यासोबत आपले जे छोटे छोटे घटक आहेत त्या प्रत्येक घटकाला फायदा देण्याचा प्रयत्न आपण केला. आपल्याला माहिती आहे, बांधकाम कामगाराची योजना आपण सुरू केली. योजनेच्या अंतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी केली, त्यांना कार्ड दिलं, कार्ड ज्याला मिळालं त्याला 5,000 रुपये खात्यात दिले, त्याला भांडी कुंडी दिली, त्याला सामान दिलं. आणि याच्या पुढे ज्याच्याकडे कार्ड आहे त्याला इन्शुरन्स मिळणार आहे, ऍक्सिडेंट झाला तर त्याला त्या ठिकाणी पैसा मिळेल, सगळे उपचार मोफत होतील, त्याच्या घरच्यांचे उपचार मोफत होतील, त्याच्या मुलीचं मुलाचं शिक्षण मोफत होईल, त्याच्या मुलांना उच्च शिक्षणाकरता आपण मदत करू, त्याला घर बांधायचं असेल 4 कोटी रुपये, त्या 4 लाख रुपये आपण त्याला देऊ. त्यामुळे हे जे आपले बांधकाम कामगार आहेत यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण केली. मी ज्यावेळी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बांधणार सांगायचो, लोक मला वेड्यात काढायचे, म्हणायचे हा महामार्ग होऊ शकत नाही. मी सांगितलं करणार म्हणजे करणार, नागपूर आणि मुंबई, विदर्भ आणि मुंबई जोडणार, कारण विदर्भ वेगाने मुंबईशी जुळल्याशिवाय या ठिकाणी औद्योगिकरण होऊ शकत नाही. बंधू भगिनींनो, आपण ते करून दाखवलं. 5 वर्षामध्ये नागपूर मुंबई एक्सप्रेसवे तयार केला.
हटाना उसको, बीच में आ रहा तो हटा दे उसको.
आज मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण चालू झालं. आपल्या अमरावतीला त्या ठिकाणी टेक्सटाईल झोन तयार झाला. आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टेक्सटाईल येत आहेत. 50,000 तरुणांना हाताला काम मिळत आहे. हरिभाऊची पण मागणी आहे, हरिभाऊ आता यावेळी निवडून आलं की रोड रस्ते पाणी मागू नका, मला MIDC आणि उद्योग मागा, ते पण तुम्हाला देईल. तुमच्याही मतदारसंघामध्ये या ठिकाणी हे काम आपण करू. आणि आता मी सातत्याने सांगायचो, मला विदर्भातला जो दुष्काळ आहे तो भूतकाळात टाकायचा आहे. आणि म्हणून अटलजींनी आणि मोदीजींनी सांगितलं नदी जोड प्रकल्प केला पाहिजे. देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आपण करतोय. गोसीखुर्द धरणाखालून जी वैनगंगा नदी वाहून जाते ती वैनगंगा पैनगंगा आणि नळगंगेपर्यंत, बुलढाण्यापर्यंत एक 550 किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतोय. आणि या 550 किलोमीटरच्या नदीमुळे नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या भागातली 10 लाख एकर जमीन ही इरिगेशन खाली, ओलिता खाली येते आहे. या प्रकल्पाचं काम 88,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पाचं काम झाल्यानंतर विदर्भामध्ये एकही तालुका दुष्काळी वाचणार नाही, एकही शेती अशी राहणार नाही की ज्या शेतीला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. स्वप्न पाहावं तर मोठंच पाहावं, लहान स्वप्न पाहणाऱ्यांपैकी आम्ही नाही. समाजाचा विचार पाहून त्या ठिकाणी आम्ही स्वप्न पाहतो. आणि म्हणून मोदीजींनी एक मंत्र दिला. मोदीजी म्हणाले, विकसित भारत जर तयार करायचा असेल तर या भारताची जी 50% लोकसंख्या आहे, म्हणजे आमच्या महिला, यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीचं केंद्रबिंदू करावं लागेल. आणि मोदीजींनी त्याची सुरुवात केली. मोदीजींनी दिले लखपती दिदी म्हणजे मोदीजींच्या योजनांच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून त्याला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमवते तिला लखपती दिदी म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आम्ही 11 लाख लखपती दिदी तयार केल्या, लवकरच 25 लाख होतील. जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला मिळतील. मुलगी आली की घर लखपती होईल, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. यासोबत खरं म्हणजे आमच्या मुलींना उच्च शिक्षणाची दारं खुली झाली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे, आज इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, MBA व्हायचं आहे, BBA व्हायचं आहे, प्रोफेसर व्हायचं आहे, PhD करायची आहे, मोठ्या प्रमाणात फी भरावी लागते. 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपयाची फी ही सगळी या खासगी कॉलेजेसमध्ये आपल्याला भरावी लागते. त्यामुळे एका मध्यमवर्गीय गरीब कुटुंबामध्ये जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप मुलीला सांगतात, बाई एकाला शिकवण्याची आमची परिस्थिती आहे, त्यामुळे तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. ती मुलगी किती हुशार असली तरी पैशाच्या अभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आई बापांना सांगितलं, तुमच्याकडे मुलीला शिकवायचे पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाची काळजी करतील आणि मुलीच्या उच्च शिक्षणाचे सगळे पैसे राज्य सरकारने भरण्याचा निर्णय केला. 1 लाख असो, 2 लाख असो का 5 लाख रुपये असो, मुलींची सगळी फी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण भरतोय. आणि यासोबत या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली. हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवारांचे लोक हे आमची मजाक उडवत होते. अशी योजना होते का? इथं होणारच नाही, पैसे जाणारच नाही, बेनिफिशरी मिळणारच नाही, महिलांना पैसे कोटणारच नाही, खाते उघडणारच नाही. या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आम्ही भरून टाकले. यांचे चेहरे थोबाड एवढी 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 झाली पाहण्यासारखी. पण बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय.
ते सावत्र भाऊ तुमची योजना बंद करण्याचा प्रयत्न करताय. या सावत्र भावांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली. कोण ते पिटिशन करणारे? नाना पटोलेंचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक पिटिशन दाखल केली आणि हायकोर्टाला विनंती केली, या सगळ्या योजना, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, पिंक रिक्षाची योजना असेल, स्कॉलरशिपची सगळ्या योजना बंद करा. त्यांनी लॉजिक दिलं, म्हणाले या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे आणि हा चुराडा थांबवा. पण तुमचे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही हायकोर्टाला पटवून दिलं आणि हायकोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, पुन्हा तुमच्या आशीर्वादाने हरिभाऊ निवडून आला की 1500 रुपये नाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळतील. आणि त्यासोबत आपल्या जे काही विधवा परित्यक्त्या अशा सगळ्या ज्या काही योजना आपल्या संजय गांधी निराधारच्या वगैरे, यातही आता 1500 वरनं 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे आपलं सरकार समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी उभं आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपलं महायुतीचं सरकार परिवर्तन करताय. या सरकारने 2.5 वर्षामध्ये मोठे परिवर्तन करून दाखवलं. तुमच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करतोय आणि मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलोय, हरिभाऊ सारखा एक व्यक्ती, अरे हरिभाऊ जे पोटात आहे तेच ओठात आहे, काही लपवालपवी करत नाही, कधी कधी बोलून अडचणीत देखील येतो पण चिंता करत नाही, अशा प्रकारचा निर्मळ मनाचा एक नेता तुम्हाला लाभलेला आहे आणि या हरिभाऊच्या पाठीशी हा देवाभाऊ या ठिकाणी आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. हरिभाऊला पुन्हा एकदा निवडून पाठवा. मूर्तिजापूरच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करू. कमळाची बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. माझी बॅग जी तपासली गेली उद्धवजींच्या आधी, त्याचा व्हिडिओ आज तुम्ही बघितलेला आहे. आजही मी इथे उतरलो तर माझी बॅग तपासण्यात आली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्याच बॅगा तपासल्या जातात. फक्त काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी भांडवल करायची सवय असते. मला एक सांगा, निवडणुकीमध्ये पोलिसांचं एक काम आहे, वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे, हे काय पहिल्यांदा होत नाही आहे. गडकरी साहेबांची तपासली, माझी तपासली, सगळ्यांचीच तपासली. त्यामुळे अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीवर अधिकाऱ्यांना चुकीचं बोलणं, त्यांच्यावर व्यंग करणं हे अतिशय चूक आहे. ठीक आहे, आपण मोठे आहोत, पण याचा अर्थ त्यांचा अपमान करण्याचा अधिकार आपल्याला नाही मिळालेला.
बघा आता काय आहे की ज्याला जे वाटेल ते तो बोलतोय. निवडणूक आयोग काय काम करतोय म्हणजे त्यांच्या बाजूनी केलं की वा वा निवडणूक आयोग फार चांगला, जरा त्यांच्या मनाविरुद्ध झाला का निवडणूक आयोग त्या ठिकाणी भाजपच्या दावणीला बांधलाय, अशा पद्धतीची भूमिका घेणं हे अयोग्य आहे. निवडणूक आयोगावरती सुद्धा अशा पद्धतीची शंका घेणं चुकीचं आहे. तुमच्या बाजूनी झाल्यावरती सगळं चांगलं असतं आणि जरा तुमच्या मनाच्या विरुद्ध झालं की सगळे आमच्या बाजूनी होतात, हे जे आहे हे चुकीचं आहे. आणि बच्चूभाऊ फार मोठे नेता आहेत, त्यांनाही अशी भाषा शोभत नाही, त्यांनी प्रगल्भतेने बोलायला पाहिजे असं मला वाटतंय.
काँग्रेस भाजपची भीती दाखवून मुस्लिमांचे मतं मिळवते असं सुद्धा वक्तव्य काल बच्चू कडू यांनी.
नाही, खरंच आहे. आज त्यांनी, मी तर तुम्हाला या ठिकाणी सांगते, या महाविकास आघाडीने म्हणजे काँग्रेसने, त्याबरोबरीने उबाठाने आणि त्याच्याबरोबरीने तुतारीवाल्यांनी या महाराष्ट्राचा सौदा केलाय. कोणाबरोबर केलाय? ऑल इंडिया उलमा बोर्ड, त्यांची पत्र आलेली आहेत, त्या 17 मागण्या बघितलेल्या आहेत, त्या 17 मागण्यांमध्ये काय लिहिलंय हे आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. आणि या 17 मागण्या मान्य करून यांना काय करायचं आहे की वक्फ बोर्डाच्या जागेंवरती अतिक्रमण आहे ते हटवण्यासाठी विधानसभेमध्ये कायदा त्या ठिकाणी मंजूर करा. 2012 पासून 24 पर्यंत ज्यांची घरं जाळली, लोकांना मारलं, अशा दंगल ज्यांनी घडवली त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत ते मागे घ्या. हिंदुत्वाचा हुंकार असलेले रामगिरी महाराज आणि आमच्या नितेश राणेंना अटक करा, अशा बऱ्याच मागण्या त्याच्यामध्ये आहेत. त्यांचा एक मौलाना समाज कंटक काहीतरी सलमान अझहरी नाव आहे, त्याला सोडवण्यासाठी तुम्ही मोदीजींकडे शिफारस करा. यांना काय करायचं? यांना फक्त सत्ता हवी आहे. महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल. तुमच्या माध्यमातून मला सगळ्या मतदारांना सांगायचंय, महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र यांच्या हातात देऊ नका, या नराधमांच्या हातात देऊ नका, कारण यांना काही पडलेलं नाहीये. राज्याची माती झाली तरी चालेल, आम्ही सत्तेत आलो पाहिजे असा त्यांचा अजेंडा आहे. आणि हे मी म्हणत नाही, हे स्वतः ते नायब अन्सारी त्यांचे व्हिडिओ आहेत, यांनी दिलेली पत्र, त्यांनी मान्य केलेली पत्र, बरं एकटा नाहीये, तिघही आहेत. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता मिळवायची, सत्तांध झालेले हे महाविकास आघाडीची लोक आहेत. आणि म्हणून मी लोकांना हे सांगतेय की तुम्ही महायुतीला मतदान करा.
ताई, तुम्ही राज्यभर प्रचारासाठी फिरत आहात. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रसला प्रचारासाठी जाणार आहात?
नाही, असं काय नाही, आम्हाला कार्यक्रम दिलेले आहेत. मी आता इथून मोर्शीला चालली आणि आतापर्यंत ही माझी 17वी ते 18वी विधानसभा. कालपासूनच मी विदर्भामध्ये सुरू केलं. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यक्रम आलेले आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
संजय राठोडांनी जर सभेची मागणी केली तर जाणार का त्यांच्या मतदार?
तुम्ही काही प्रश्न असे विचारता, तुम्हालाही माहिती आहे याचं माझं उत्तर काय असणार आहे. आणि ही फार सिरियस नोटवरती आम्ही निवडणूक लढवतोय, ही काही मजाक नाही आहे किंवा ही मस्करी नाही आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या आमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जिथे जिथे गरज आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी आम्ही पोहोचणार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.